Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची भरती तुमचं स्वप्न पूर्ण करू शकते, पण फक्त तेच यशस्वी होतील जे स्मार्ट स्टडी करतील. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अगदी परीक्षेच्या पॅटर्नवर आधारित टी सी एस स्टाईलमध्ये मोस्ट एक्सपेक्टेड प्रश्न, तेही उत्तरांसह आणि सविस्तर विश्लेषणासह. जर तुम्ही नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्याही पदासाठी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ म्हणजे एकदम गेम चेंजर ठरेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक प्रश्नात लपलेलं आहे यशाचं रहस्य आणि हेच प्रश्न तुमच्या पेपरमध्ये दिसण्याची शक्यता जबरदस्त आहे. चला तर मग सुरुवात करूया N M M C भरती दोन हजार पंचवीसच्या यशस्वी वाटचालीला. पहा, पहिला प्रश्न, भारतातील उन्हाळी मान्सूनच्या प्रवाहाची दिशा यापैकी कोणती आहे? पहा, उन्हाळी मान्सून आपण काय म्हणतो? नैऋत्य मोसमी वारे, बरोबर. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, नैऋत्येकडून ईशान्येकडे. आपण याला काय म्हणतो? नैऋत्य मोसमी वारे. पहा मित्रांनो, भारतात उन्हाळी मान्सून हा शक्यतो कधी असतो रे? तर जून, जून ते सप्टेंबर मध्ये असतो, बरोबर. जून ते सप्टेंबर या काळात नैऋत्येकडून येतो आणि ईशान्येकडे सरकतो. यालाच काय म्हणतात? साऊथ वेस्ट मान्सून, आता सांगितलं म्हणतात. आणि भारतातील पावसाचा मुख्य स्रोत आहे या, बरोबर. त्यानंतर पहा मित्रांनो, आतापर्यंत आपण बरेच N M M C भरती संदर्भात व्हिडिओ पाहिलेले, त्यामध्ये आपण स्टाफ नर्स तसेच N M M C संबंधीचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यावर देखील व्हिडिओ बनवले, टी सी एस पॅटर्नवर व्हिडिओ बनवले आणि यापूर्वी आपण नवी मुंबई महानगरपालिकेशी संबंधित महत्त्वाचे प्रश्न पाहिले. त्याची स्थापना कधी झाली होती, त्याची रूपरेषा कोणी आखली होती, या संदर्भातले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते देखील आपण त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो देखील आपण आपल्या स्मार्ट एक्झाम यूट्यूब चॅनलवर दिलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आय बटनवर दिलेली आहे. आणि त्याच व्हिडिओपैकी एक प्रश्न मी आता तुम्हाला विचारणार आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तो हा पहा व्हिडिओ, नवी मुंबई महानगरपालिकेसंबंधी जो व्हिडिओ आपण बनवलेला आहे त्यामधील हा प्रश्न आहे. पहा, सिडकोने नवी मुंबई शहराची संकल्पना कधी मांडली होती? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. जर तुम्हाला येत असेल सांगा, आन्सर येत नसेल चुकलं तरीही सांगा, आणि जर येत नसेल तर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, आय बटनवर लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही पहा. का कारण नवी मुंबई महानगरपालिकेवर एक ते दोन प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत, हे तुम्ही धरूनच चाला. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, खालीलपैकी कोणता शब्द हा भारतीय संविधानाच्या मूळ उद्देशिकेमध्ये नव्हता? तर तो शब्द काय आहे मित्रांनो? तो आहे समाजवादी सोशलिस्ट. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, समाजवादी सोशलिस्ट. आता हा लिबर्टी आहे, स्वतंत्रता, डेमोक्रेटिक आणि जस्टिस हे मूळ उद्देशिकेमध्ये होते आणि भारतीय संविधानाची उद्देशिका मूळतः तर पहा त्यामध्ये कोणकोणते शब्द? Socialist, okay, त्यानंतरचा आहे सेक्युलर आणि त्यानंतरचा आहे इंटेग्रिटी. हे जे तीन शब्द आहेत मित्रांनो, हे शब्द वापरले नव्हते. हे एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार हे तीन शब्द उद्देशिकेत समाविष्ट केले होते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, कधीची घटना दुरुस्ती आहे? एकोणीसशे शहात्तरची आणि कितवी आहे? बेचाळीसावी. ओके, बेचाळीसावी घटना दुरुस्ती. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, खालीलपैकी कोण सध्याच्या मेघालय राज्यातील आदिवासी स्वातंत्र्य सैनिक होते? मेघालय राज्यातील आदिवासी स्वातंत्र्य सैनिक तर ते होते तिरोत सिंग. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, तिरोत सिंग. तिरोत सिंग हे मेघालयातील मेघालयामध्ये सर्वात महत्वाची जी जमात आहे मित्रांनो ती खासी जमात आहे, हे लक्षात ठेवा. खासी ट्राईब नाईन्टी पर्सेंट एसी eighty percent लोक खासी जमातीचे आहेत, हे लक्षात ठेवा मेघालयमध्ये. आणि याच खासी आदिवासीमध्ये हे प्रमुख होते कोण? तिरोत सिंग. आणि त्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध अठराशे तेहतीस मध्ये खासी युद्ध लढलं होतं आणि त्यांना ढाक्याला निर्वासित करण्यात आलं होतं आणि तिथेच अठराशे पस्तीस मध्ये त्यांचा मृत्यू झाला होता, हे लक्षात ठेवा. आता वीरेंद्र सुरेंद्र साई हे मेघालयचे नव्हते, हे ओडिसामधील स्वातंत्र्य सैनिक होते. त्यानंतर टेकंगा खारिया हे झारखंडमधील आदिवासी लढवय्ये आहेत आणि गोविंद गुरु हे राजस्थान गुजरात सीमेवरील आदि आदिवासी नेते होते भिल्ल समुदायाचे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद एकोणीस अंतर्गत स्वातंत्र्याच्या अधिकाराच्या खंड सी मध्ये काय नमूद करण्यात आले आहे? तर त्यामध्ये संघटना किंवा संघ बनवण्याचा अधिकार हे नमूद करण्यात आलेले आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, संघटना किंवा संघ बनवण्याचा अधिकार. ओके, कलम एकोणीस एक सी नुसार भारतीय नागरिकांना संघटना किंवा संघ स्थापन करण्याचा अधिकार मिळतो. यामध्ये राजकीय पक्ष आहेत, सामाजिक संस्था, कामगार संघटना यांचा समावेश होतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, ट्विटर कोणत्या वर्षी सुरू झाले होते? ट्विटर दोन हजार सहा मध्ये सुरू झाले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, दोन हजार सहा. ट्विटरची सुरुवात कधी झाली होती? एकवीस मार्च एकवीस मार्च दोन हजार सहा मध्ये ट्विटरची सुरुवात झाली होती. याचे संस्थापक देखील तुम्हाला सांगणार आहे. याचे संस्थापक आहेत Jack Dorsey. Okay, Jack Dorsey, Noel Noah Glass, okay, आणि बिज स्टोन बिज स्टोन आणि इवान विल्यम्स. ओके, इवान विल्यम्स हे याचे संस्थापक होते. सध्या ट्विटरचं नाव बदलून काय झालेलं आहे मित्रांनो? तर ते झालेलं आहे एक्स. ट्विटरचं नाव बदलून झालेलं आहे एक्स, बरोबर. एलॉन मस्क हे त्याचे मालक आहेत. कधीपासून? दोन हजार बावीस पासून त्यांनी घेतलं आणि त्याचं नाव एक्स केलं. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, ब्रिटिशांच्या खालसा धोरणांतर्गत खालीलपैकी कोणत्या संस्थानावर ताबा मिळवला गेला नव्हता? म्हणजे कोणतं संस्थान खालसा केलं नव्हतं? उदयपूर, संबळपूर, झाशी हे तर केलं होतं. जयपूर संबंधी आपण कधी वाचलंही नाही. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, जयपूर. ओके. ब्रिटिश गव्हर्नर कोण होता? लॉर्ड लॉर्ड डलहौजी याने अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन्न मध्ये, ओके, अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन दरम्यान खालसा धोरण डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स राबवलं होतं. या धोरणानुसार मुलगा नसलेल्या संस्थानांवर ताबा घेतला होता. ओके, त्यानुसार कोणकोणती संस्थाने आहेत ती पण सांगतो तुम्हाला. सातारा संस्थान आहे अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये, जैतपूर संस्थान आहे जैतपूर अठराशे एकोणपन्नास मध्ये. ओके, त्यानंतर संबळपूर, संबळपूर संस्थान आहे अठराशे एकोणपन्नास मध्ये. त्यानंतर बाल बघाट अठराशे पन्नास मध्ये, झाशी देखील होतं, झाशी संस्थान अठराशे त्रेपन्न मध्ये, त्यामध्ये आपलं नागपूर संस्थान देखील होतं अठराशे चोपन्न मध्ये. ओके, करौली होतं अठराशे पंचावन्न आणि महत्वाचं होतं ते अवध, अवध संस्थान होतं अठराशे छप्पन मध्ये. ही संस्थाने खालसा धोरणाने खालसा केली होती. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, भारताच्या किनारपट्टीची एकूण लांबी किती आहे? भारताच्या किनारपट्टी मग त्यामध्ये मुख्य भूप्रदेश देखील आहे आणि बेट समूह आहे, आणि त्या दोघांची मिळून किती झाली होती किनारपट्टीची लांबी आपली? तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर. ओके, यामध्ये जर फोड केली आपण तर मुख्य भूमी, मुख्य भूमीची किनारपट्टीची लांबी किती आहे? सहा हजार शंभर किलोमीटर. ओके, आणि बेट समूह, बेट समूहाची किती आहे? बेट समूहाचे आहे एक हजार चारशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर, हे लक्षात ठेवा. आणि भारताचं एकूण क्षेत्रफळ किती आहे मित्रांनो? भारताचं एकूण क्षेत्रफळ आहे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. हे आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे मित्रांनो. ह्या ज्या महत्वाचे पॉईंट आहेत ते पाठ असणं गरजेचं आहे. आणि भारताला एकूण नऊ राज्यांचा समुद्र किनारा लाभलेला आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य भारतीय राज्यघटनेशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेशी संबंधित तर सार्वत्रिक प्रौढ मताधिकार. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सार्वत्रिक प्रौढ मताधिकार. भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्यामध्ये सार्वत्रिक प्रौढ मताधिकार आहे. अठरा वर्षांवरील सर्वांना मतदानाचा हक्क. त्यानंतर संसदीय शासन पद्धती हे देखील वैशिष्ट्य आहे. एकेरी नागरिकत्व हे देखील वैशिष्ट्य आहे. केंद्रशासित एकात्मिक प्रणाली आहे. विविध स्रोतांवर आधारित राज्यघटना, लिखित व लवचिक राज्यघटना, संसद सर्वोच्च आहे, न्यायपालिका न्यायव्यवस्था स्वतंत्र आहे. ओके, हे आपल्या भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढे पाहूया, नोव्हेंबर दोन हजार बावीस हा प्रश्न का घेण्याचं कारण मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर हे प्रश्न असे विचारले जातात. त्यामुळे दुसऱ्याही राज्यांच्या लाडक्या बहिणीशी संबंधित ज्या काही योजना आहेत त्या माहीत असणं गरजेचं आहे, म्हणून हा प्रश्न आपण इथे घेतलेला आहे. नॉलेजच्या दृष्टीने देखील महत्वाचा आहे. पहा, नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये मध्य प्रदेशने लाडली लक्ष्मी टू पॉईंट झिरो योजना सुरू केली. ही योजना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर माहिती आहे आर्थिक सहाय्य. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, आर्थिक सहाय्य. लाडली लक्ष्मी योजना मध्य प्रदेशची आहे. मुलींच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणारी ही योजना आहे. मुलींच्या नावे पाच वर्षापर्यंत दरवर्षी सहा हजार रुपये जमा केले जातात आणि याचा मुलींच्या उच्च शिक्षणासाठी मदत केली जाते आणि याचा उद्देश स्त्री सशक्तीकरण हा आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, कारण ह्या ज्या योजना आहेत त्या एव्हरग्रीन योजना आहेत. जसं की बेटी बचाओ बेटी पढाओ दोन हजार पंधराची योजना आहे, पण तेव्हापासून आतापर्यंत दरवर्षी कोणत्याही ना कोणत्या परीक्षेमध्ये प्रश्न येतोच आणि टी सी एस आधारित प्रश्न परीक्षांमध्ये तर बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेवर प्रश्न हंड्रेड पर्सेंट विचारला जातो. तसेच सुकन्या समृद्धी योजना ती देखील दोन हजार पंधराची आहे, पण त्यामध्ये पण दरवर्षी प्रश्न असतोच. त्यामुळे अशा ज्या योजना आहेत महिला सशक्तीकरण, स्त्री सशक्तीकरणाच्या, त्याही करणं गरजेचं आहे, कारण त्यावर प्रश्न आहेच. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. पहा, डीबीटी, डीबीटीचे पूर्ण रूप. आता डीबीटी म्हणजे काय तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. या माध्यमातून काय केले जातं तर प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे ती पहा डीबीटी डायरेक्ट डीबीटी स्वरूपात आहे. आणि आपली जी आत्ता आलेली फेमस योजना लाडकी बहीण योजना ती देखील डीबीटी माध्यमातून आहे. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. ओके, ही योजना भारत सरकारने कधी चालू केली होती? एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार तेरा रोजी चालू केली होती. यामध्ये लाभार्थ्यांना थेट त्यांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर होतात, त्यामुळे मध्यस्थ व भ्रष्टाचार टाळला जातो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणी अठराशे त्र्याण्णव मध्ये विधवा विवाह उत्तेजक मंडळी सुरू केली? तर ती धोंडो केशव कर्वे यांनी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, महर्षी धोंडो केशव कर्वे. धोंडो केशव कर्वे यांनी विधवांचे पुनर्विवाह प्रोत्साहन देण्यासाठी विधवा विवाह उत्तेजक मंडळी कधी चालू केली, स्थापन केली? अठराशे त्र्याण्णव मध्ये सुरू केली. ते विधवेशी स्वतः लग्न करून समाजात सुधारणा घडवून आणणारे एक थोर समाज सुधारक होते, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न पाहूया. अजिंठा आणि वेरूळ लेणी ही कोणत्या धार्मिक कला प्रकारासाठी महत्वाची ठिकाणे आहेत? तर या आहेत बौद्ध लेण्या. बरोबर, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, बौद्ध. अजिंठा येथील बहुतांश लेण्या बौद्ध धर्माशी संबंधित आहेत. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, मावफलांग पवित्र उपवन ही भारतातील कोणत्या राज्यातील अनोखी वनभूमी आहे? मेघालयमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, मेघालय. ओके, आता एक महत्वाचा प्रश्न इथून सांगतो मित्रांनो. मेघालय सर्वात जास्त पाऊस पडणारी दोन ठिकाणे आहेत आपल्या भारतामध्ये, ते आहेत मौसिनराम आणि चेरापुंजी. ओके, तर ही जी दोन्ही ठिकाणे आहेत मित्रांनो ती कुठे आहेत? तर ती आहेत मेघालयमध्ये. ओके, आणि सध्या सर्वात जास्त आपल्या जगात कुठे पडतो तर तो मौसिनराम मौसिनराम मध्ये. ओके, आणि ही जी आहेत ती दोन्हीही ठिकाणे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आलेले ऍड आहेत. आणि हे जे चेरापुंजीचं जे पुराण नाव म्हणजे जे जुनं नाव आहे ते काय आहे मित्रांनो? सोहरा. हे चेरापुंजी कुणी केलंय तर इंग्रजांनी केलंय, हे लक्षात ठेवा. चेरापुंजीचं जे जुनं नाव आहे ते आहे सोहरा. ओके, त्यानंतर या प्रश्नामध्ये वापस येऊया. तर मावफलांग पवित्र उपवन हे मेघालय राज्यातील खासी समाजाच्या परंपरेचा भाग आहे. हे वनक्षेत्र पर्यावरणीय दृष्टिकोनातून अतिशय संवेदनशील असून सांस्कृतिक व धार्मिक महत्वाचे. तर इथे जे एकशे एकसष्ट जंगले आहेत मित्रांनो, तर त्याला काय म्हणतात? सेक्रेड सेक्रेड जंगल म्हणतात, हे लक्षात ठेवा. कारण सेक्रेड फॉरेस्ट, कारण इथे जे फॉरेस्ट आहेत ते पर्यटकांसाठी खुले नाहीत, त्यामध्ये एक ते दोन फॉरेस्ट फक्त पर्यटकांसाठी खुले आहेत आणि तिथे कोणतीही वस्तू, एक पान देखील आपण तिथून आणू शकत नाही. तिथे टुरिस्ट गाईड शिवाय एंट्री भेटत नाही, टुरिस्ट गाईड शिवाय आपल्याला तेथे जाता येत नाही आणि येताना आपण तिथलं काही एक पेज पान देखील आणू शकत नाही कोणत्या झाडाचं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया.
खालीलपैकी कोणाला ब्रह्मचारी बाबा म्हणून ओळखले जाते आणि आधुनिक महाराष्ट्राचे पहिले महान पुनरुज्जीवनवादी मानले जातात? तर ते आहेत विष्णू गोखले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, विष्णू गोखले. विष्णू भिकाजी गोखले यांना ब्रह्मचारी बाबा म्हणून ओळखले जातात. त्यांनी स्त्री शिक्षण, समाज सुधारणा आणि धर्मविवेक यासाठी मोठं कार्य केलेलं आहे आणि ते आधुनिक महाराष्ट्राचे पहिले पुनरुज्जीवनवादी होते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. प्लासीच्या लढाईनंतर मीर जाफर बंगालचा नवाब बनला. ही लढाई कुठे झाली होती? सिंपल थिंग, प्लासीमध्येच झाली असणार. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, प्लासी. हा प्रश्न विचारलेला आहे टी सी एस दोन हजार तेवीस मध्ये तलाठी भरतीचा हा प्रश्न, हे लक्षात ठेवा. तर जून दोन हजार तेवीस, कधी? तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी झालेल्या प्लासीच्या लढाईनंतर इंग्रजांनी मीर जाफरला नवाब बनवलं होतं. या लढाईत नवाब सिराजुद्दौला सिराजुद्दौलाला विरुद्ध इंग्रज होते. ओके, सिराज या लढाईत नवाब सिराजुद्दौला विरुद्ध कोण होतं? इंग्रज होते. आणि मीर जाफरने इंग्रजांना गुप्त साथ दिल्याने इंग्रजांना विजय मिळवला मिळाला होता. ओके, आणि इंग्रजांना यानंतर बंगालमध्ये राजकीय आणि आर्थिक वर्चस्व देखील मिळालं होतं. त्यानंतर पुढे पाहूया, अग्रविभाजी ऊती काय म्हणून वैशिष्ट्यीकृत आहेत? तर त्या प्राथमिक विभाजी ऊती आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, प्राथमिक विभाजी ऊती. अग्रविभाजी ऊती म्हणजे प्ररोह विभाजी ऊती, ज्या वनस्पतीच्या मुळाच्या किंवा खोडाच्या टोकाला असतात. या ऊतीमधून वनस्पतीची लांबी वाढते, त्यामुळे त्यांना प्राथमिक विभाजी ऊती म्हणून ओळखले जाते. त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी कोणता प्राणी शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जातो? तर तो प्राणी आहे गांडूळ. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, गांडूळ. गांडूळ हे मातीला भुसभुशीत करून सुपीकता वाढवते, त्यामुळे त्याला शेतकऱ्याचा मित्र असे म्हणतात. गांडूळ ही द्विलिंगी व वलयांकित प्रजाती आहे. ती नैसर्गिक खत निर्मितीमध्ये मदत करते, म्हणून त्याला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात. त्यानंतर पुढे पाहूया, महाराष्ट्रातील खालील समाज सुधारकांपैकी कोण नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित होते? तर ते होते बाबा आमटे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, बाबा आमटे हे नर्मदा बचाव आंदोलन यामध्ये सक्रिय होते. त्यांनी पर्यावरण व विकास यातील संतुलन साधण्यासाठी आवाज उठवला होता. त्यांच्या कार्यामुळे कुष्ठरोग, आदिवासी विकास आणि पर्यावरण या क्षेत्रात फार मोठा प्रभाव होता. आणि त्यांनी कोणकोणते प्रकल्प सुरू केले होते? लोकबिरादरी प्रकल्प, अति महत्वाचा प्र प्रकल्प आहे लोक बिरादरी प्रकल्प. विचारला जातो कोणी चालू केला होता, तर बाबा आमटे यांनी आणि आनंदवन. ओके, बरोबर, हे महत्वाचे प्रकल्प आहेत. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने स्वच्छ टायकॅ टॉयकॅथॉन ही कचऱ्यापासून खेळणी बनवण्याची स्पर्धा सुरू केली होती? तर ते मंत्रालय आहे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. ओके, स्वच्छ टायकॅथॉन ही स्पर्धा गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयांच्यातर्फे सुरू करण्यात आली होती. याचा मुख्य उद्देश म्हणजे कचऱ्यांचा पुनर्वापर करून पर्यावरणपूरक खेळणी बनवणे आणि स्वच्छ भारत अभियानात चालना देणे हा होता. त्यानंतर समोरचा प्रश्न, मुख्य माहिती आयुक्तांना कोणत्या कारणास्तव काढून टाकले जाऊ शकते? पहा, दिवाळखोरीसाठी बरोबर आहे. त्यांच्या पदाच्या कार्यकाळात त्यांचा कार्यालयाच्या कर्तव्याबाहेरील कोणत्याही सशुल्क नोकरीत समावेश असेल तर एकदम राईट आहे. मन आणि शरीराच्या दुर्बलतेमुळे पदावर राहण्यास अयोग्य असल्यास हे देखील बरोबर आहे. आणि गैरवर्तन किंवा अक्षमता सिद्ध झाल्यास हे देखील बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, सर्व एक दोन तीन आणि चार. Okay, R T I act कधीचा आहे? तर तो आहे दोन हजार पाच. ओके, या आर टी I कायदा दोन हजार पाचच्या कलम किती, कलम चौदा नुसार मुख्य माहिती आयुक्त किंवा माहिती आयुक्त यांना राष्ट्रपती पदावरून दूर करू शकतात जर त्यांनी नादार नैतिक अधपतनाचा अपराध केला असेल किंवा कार्यालयाबाहेरील सशुल्क काम केलं असेल, मानसिक वा किंवा शारीरिक दुर्बलता निर्माण झाली असेल किंवा पदासाठी बाधक हितसंबंध प्रस्थापित केले असेल किंवा गैरवर्तन किंवा अक्षमता सिद्ध झाली असेल, ही जी सर्व कारणे आहेत त्यांना पदावरून हटवण्यासाठी लागू होतात. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, खालीलपैकी कोणता पदार्थ हा नैसर्गिकरित्या आढळणारा खाद्यरंगक आहे? तर तो आहे लायकोपिन. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, लायकोपिन कशामध्ये असतं मित्रांनो? टोमॅटोमध्ये असतं आहे, बरोबर, टोमॅटो. त्यानंतर वॉटरमेलन, आणखी काय आहे? पपई आहे का? पपई आहे, बरोबर. यांसारख्या फळांमध्ये आढळणारे नैसर्गिक कॅरोटेनॉइड रंगद्रव्य असतं. ओके, हे लालसर रंग देतं व अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करतं. त्यानंतर पुढे पाहूया, हे नैसर्गिक आहे पण जे बाकीचं आहे पहा, हे एफ सी एफ आहे, त्यानंतर इंडिगो कमाइन आणि अझोरोबिन हे कृत्रिम आहेत, नैसर्गिक नाहीयेत. समोरचा प्रश्न, भारतीय संविधानात नमूद केलेल्या संसदीय प्रणालीचा प्रणालीला असं देखील ओळखलं जातं. तर सरकारचे वेस्टमिन्स्टर मॉडेल असं म्हटलं जातं. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, सरकारचे वेस्टमिन्स्टर मॉडेल. अतिमहत्वाचा प्रश्न आहे, विचारण्याची शक्यता आहे मित्रांनो. भारतीय संसदीय प्रणाली ब्रिटनच्या वेस्टमिन्स्टर मॉडेलवर आधारित आहे, म्हणून त्याला वेस्टमिन्स्टर मॉडेल म्हणतात. यात प्रधानमंत्र्यांचं नेतृत्व, उत्तरदायी सरकार आणि कार्यपालिका ही संसदेत जबाबदार असते. हे मॉडेल भारत, ब्रिटन, कॅनडा, जपान अशा अनेक देशांमध्ये वापरले जातात. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, अरवली पर्वतरांग कोणत्या राज्यांच्या केंद्रशासित प्रदेशांच्या समूहादरम्यान पसरलेली आहे? तर ती राजस्थान, हरियाणा, दिल्ली आणि गुजरात यांच्याशी संबंधित आहेत. राजस्थान व्हेरी इम्पॉर्टंट अरवलीसाठी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, राजस्थान, हरियाणा, दिल्ली आणि गुजरात. यामध्ये पहा, माउंट आबू या पर्वतरांगेमध्ये जे सर्वात उंच शिखर आहे ते आहे गुरु शिखर. ओके, सतराशे बावीस मीटर उंची आहे आणि हे कशामध्ये आहे? माउंट आबू येथे. ओके, माउंट आबू हे लक्षात ठेवा. आणि जी अरवली पर्वतरांग आहे या भारतातील सर्वात जुन्या पर्वतरांगांपैकी एक आहे. ओके, या पर्वतरांगा राजस्थानमधून सुरू होतात आणि हरियाणा, दिल्ली आणि गुजरात पर्यंत पसरलेले आहेत, हे लक्षात ठेवा. सर्वात उंच शिखर सांगितलं गुरु शिखर सतराशे बावीस मीटर आहे, माउंट आबू महत्वाचं प्लेस. त्यानंतर पुढे पाहू, खालीलपैकी कोण मुख्य माहिती आयुक्त आणि इतर माहिती आयुक्तांची निवड करणाऱ्या समितीत समाविष्ट असतात? तर पहा, प्रधानमंत्री असतात, भारताचे पंतप्रधान असतात, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असं काही नाहीये, लोकसभेतील विरोधी पक्षनेते हे देखील असतात आणि पंतप्रधानांनी नामनिर्देशित केलेला एक केंद्रीय कॅबिनेट मंत्री हा देखील असतो. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, एक, तीन आणि चार. ओके, मुख्य माहिती आयुक्त आणि इतर माहिती आयुक्तांची निवड पंतप्रधान, लोकसभेतील विरोधी पक्षनेता आणि पंतप्रधानांनी नामनिर्देशित केलेला एक केंद्रीय मंत्री यांच्या समितीने केली जाते. आणि नियुक्ती कोण करतो यांची? नियुक्ती राष्ट्रपती करतात. हा आपण प्रश्न मागच्या जी के टी सी जी केच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलेला आहे, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, थारचे वाळवंट हे खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेच्या पश्चिमेकडे आहे? आपण पाहिलं अरवली पर्वतरांगेच्या पश्चिमेकडे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अरवली. थारचे वाळवंट अरवली पर्वतरांगेच्या पश्चिमेकडे आहे. अरवली पर्वतरांगेची लांबी सुमारे आठशे किलोमीटर असून ती प्रामुख्याने राजस्थान राज्यातून जाते. आपण डिटेल यावर माहिती घेतलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, ट्विटर कोणत्या वर्षी सुरू झाले? फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट करायचा आहे. हंड्रेड पर्सेंट आन्सर द्यायचा आहे. आन्सर चुकलं तरी चालेल, आन्सर बरोबर आलं तर तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, हे लक्षात ठेवा. पुढे पाहूया, किण्व यीस्ट हा कोणत्या प्रकारचा सूक्ष्मजीव आहे? फुल डिटेल अनालिसिस केलेला आहे. चार पर्याय तुमच्याजवळ, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या मागच्या वर्षी झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत, T C S पॅटर्ननुसार झालेले जे क्वेश्चन पेपर आहेत, त्या क्वेश्चन पेपर्समधून टी सी एसने जे जी केचे प्रश्न वारंवार विचारलेले आहेत, वारंवार रिपीट केलेले आहेत, ते महत्त्वाचे टी सी एसचे प्रश्न T C S G K P Y Q, T C S P Y Q या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीससाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.